विकेंड किंवा सुट्टीचा कालावधी हा माणगाव आणि इंदापूरकरांसाठी अत्यंत त्रासदायक आहे. नमस्कार, ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सुट्टींचे दिवस अर्थात शनिवार, रविवार आणि त्याला जोडून येणारा शुक्रवार आणि सोमवार हा माणगावकर आणि इंदापूरकरांसाठी अत्यंत त्रासदायक असा गेल्या काही दिवसांपासून होत आहे. ट्रॅफिकच्या समस्यांनी ही दोन महामार्गावरची जी काही नगरं आहेत ही नगरं व्यापलेली आहेत, त्रासलेली आहेत आणि या नगरामध्ये राहणारे तसेच आजूबाजूला माणगाव तालुक्यातून या दोन्ही ठिकाणी व्यवहार करण्यासाठी येणारे जे काही नागरिक आहेत हे त्रासलेले आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे अगदी चौदा वर्ष पूर्ण होतील असा हा वनवासाचा असलेला महामार्ग चौदा वर्ष वनवासामध्ये आहे असा मुंबई गोवा महामार्ग आणि या महामार्गाचं जे काही काम रखडलेलं आहे त्याचा मोठा फटका, त्याचा मोठा परिणाम माणगावकरांवर होत आहे. दोन दोन तीन तीन तासांची वाहतूक कोंडी या सगळ्यांना झेलावी लागत आहे. महामार्गावर बाजारपेठेत जाणं हे माणगावकरांसाठी तसेच इंदापूरकरांसाठी हे अत्यंत त्रासदायक झालं असून विकेंडच्या दृष्टीनं जो काही व्यवहार आहे हा व्यवहार करणं हे माणगाव आणि इंदापूरकरांसाठी अत्यंत कष्टाचं झालेलं आहे. एका शब्दात सांगायचं झालं तर ट्रॅफिकच्या समस्याने माणगावकर इंदापूरकर त्रस्त झालेले आहेत. नुसतेच स्थानिक रहिवासी नाही तर या महामार्गावरून प्रवास करणारे पर्यटक असतील, प्रवासी असतील यांनाही या महामार्गावरच्या ट्रॅफिकचा मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. अगदी जर सांगायचं झालं तर इंदापूरपासून ते माणगावपर्यंत ही जी वाहतूक कोंडी आहे या वाहतूक कोंडीमध्ये सर्वसामान्यांचे दोन ते अडीच तास प्रत्येक आठवड्यामध्ये वाया जात आहेत आणि हा जो वाया जाणारा जो वेळ आहे हा वाया जाणारा वेळ कोण भरून काढणार हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मुंबई गोवा महामार्गाचं रखडलेलं बांधकाम कधी होईल ते होईल, परंतु महामार्गावर ही जी वाहतूक कोंडी होते या वाहतूक कोंडीला जबाबदार कोण? याच्यावर कोणीही आवाज उठवत नाही, याच्यावर कोणीही बोलायला मागत नाही. जी वाहतूक कोंडी चालू आहे ही वाहतूक कोंडी चालू असताना सगळे प्रवासी जे आहेत ते फक्त शिव्या घालत असतात. समाज माध्यमावर ही मतं जी आहेत ही मतं कमी प्रमाणात व्यक्त होताना आपल्याला दिसतात. यावर काहीतरी उपाय करणं गरजेचं आहे. चौदा वर्ष पूर्ण होतील आणि हे चौदा वर्ष वनवासाचे जे आहेत हे वनवासाचे प्रभू रामचंद्रांना जसं चौदा वर्ष वनवास झाला आणि त्यांनी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी वनवास सहन केला तशा पद्धतीचा हा वनवास या इंदापूरकर आणि माणगावकरांचा जो आहे तो कधी संपेल, चौदा वर्ष, पंधरा वर्ष, सोळा वर्ष की अजून किती वर्ष हे काही सांगता येत नाही. कारण आता उन्हाळा संपून काही दिवसांमध्येच पावसाळा चालू होईल आणि मग तेव्हासुद्धा महामार्गावरचं जे काही काम आहे हे महामार्गावरचं काम ठप्प होईल आणि त्यावेळेससुद्धा ठप्प झालेलं हे जे काम आहे ते तसंच राहील आणि हा जो चक्र आहे ट्रॅफिकचं, हे ट्रॅफिकचं चक्र जे आहे ते तशाच पद्धतीने राहील आणि सर्वांना पुन्हा पुढच्या वर्षी अशाच पद्धतीची शिव्या आसडण्याची वेळ येईल, अशाच पद्धतीचं जी काही ट्रॅफिकमध्ये अडकण्याची जी काही वेळ आहे ती त्यांच्यावर येणार आहे. याच्यावर काहीतरी उपाय होणं गरजेचं आहे. सर्वांनी जागरूक होणं गरजेचं आहे, व्यक्त होणं गरजेचं आहे. सगळ्यांच्या हातामध्ये समाज माध्यमं आहेत. सर्वांनी जर समाज माध्यमातून व्यक्त झालं तर निश्चितपणे याला कुठेतरी आळा बसेल, निश्चितपणे यावर काहीतरी उपाय निघेल. जी काही आपली शासकीय यंत्रणा आहे, ही शासकीय यंत्रणा झोपलेली आहे आणि या झोपलेल्या यंत्रणेला जर आपल्याला जागं करायचं असेल तर कुठेतरी सर्वसामान्यांनी आवाज देणं, सर्वसामान्यांनी आवाज करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ही ट्रॅफिकची जी काही समस्या आहे या ट्रॅफिकच्या समस्यावर सगळ्यांनी व्यक्त व्हा, सगळ्यांनी आपल्या मनातलं जे काही ते बोला, नाहीतर असेच आपल्या सगळ्यांचे दोन तीन तास आठवड्यातले जे आहेत ते आपण फक्त बोलत राहू, त्याच्यावर उपाय काहीही होणार नाही. आणि म्हणून आपणा सगळ्यांना आवाहन आहे, याचा फटका फक्त स्वतःलाच होत नाही तर ज्यावेळेस एखादा अपघात होतो, ॲक्सिडेंट होतो आणि अशा वेळेस तातडीची जी काही मदत करणं आहे किंवा तातडीने रुग्णाला दुसऱ्या शहरामध्ये हलवणं आहे, यावेळेस खूप मोठी समस्या निर्माण होते. आणि मग या जो काही महत्त्वाचा जो काही कालावधी असतो अपघात झाल्यानंतर सुरुवातीची तातडीची जी काही प्राथमिक त्या ठिकाणी उपायांची गरज असते, या उपायांच्याच दरम्यान वाहतुकीच्या खोलंब्यात सदर अपघातग्रस्त अडकतो आणि मग त्याचा विपरीत परिणाम त्याच्या आरोग्यावर होतो आणि यामुळे अपघातग्रस्तांना मदत पोहोचण्यास त्या ठिकाणी विलंब होतो आणि मग त्याचं नुकसान जे आहे हे समाजाचं होतंच, कुटुंबाचं होतंच, आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी नुकसान होतं. आणि म्हणून इंदापूर आणि माणगाव या दोन महामार्गावरच्या नगरांमधली जी काही वाहतूक कोंडी आहे, या शहरांमध्ये जी काही वाहतूक कोंडी आहे यावर तातडीनं उपाय करण्याची गरज आहे, नाहीतर एरे माझ्या मांगल्या असं म्हणण्याची वेळ आपणा सगळ्यांवर पुढच्या वर्षी याच महिन्यामध्ये येऊ शकते.
मुंबई गोवा महामार्गावर आपण बघतोय की वाहतूक कोंडीची खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या दिसत आहेत. खास करून माणगाव शहरामध्ये मी कित्येक वेळा प्रवास करतो. या माणगावमध्ये तर या वाहतूक कोंडीमुळे ज्या प्रवासाला पाच ते दहा मिनटं लागू शकतात त्यासाठी किमान एक ते दीड तास खर्च होत आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. या निमित्तानं शासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या वाहतूक कोंडीच्या समस्येवर काहीतरी ठोस उपाययोजना करावी आणि प्रवाशांची किंवा लोकांची या वाहतूक कोंडीतून लवकरच सुटका करावी.
मी आज इंदापूर ते माणगाव प्रवास करत असताना मुंबई देवरुख या गाडीमध्ये बसलो. इंदापूरवरून जवळजवळ मला या ठिकाणी येत असताना मी साडेबारा वाजता गाडीत बसलो असेल आणि या माणगाव एस टी स्टँडवरती येण्यासाठी मला जवळजवळ सव्वा तास लागला. एवढी वाईट परिस्थिती ट्रॉफिकच्या बाबतीत, रस्त्यांची असणारी अपुरे कामं याच्यामुळे झालं. पूर्णपणे जर पाहिलं तर अंगाची लाही लाही होते. मी ड्रायव्हरला सहज विचारला की तुम्ही बारा बारा तास कसं गाडी ओढताय, तर त्यांनी सहज सांगितलं की बाबा ही गाडी ड्रायव्हिंग करत असताना पूर्णपणे अंगाची माझ्या लाही लाही होते आणि पूर्णपणे अंगातला एक सुद्धा कपडा असा राहत नाही की तो ओला होत नाही. म्हणजे दिवसभर हे काम करत असताना त्यांना खूप त्रास होतो. आणि ही ट्रॅफिकचा प्रश्न हा माणगावातला आजचा नाही आहे, तर हा जवळजवळ मी मला आठवतंय की एक ते दीड वर्षापासून हा ट्रॅफिकचा असणारा प्रश्न माणगावातला आहे. खरोखरच याच्यावरती सर्व स्थानिक असणारे जे पुढारी आहेत त्यांनी लक्ष देऊन रस्ता रोकोच्या माध्यमातून आपण प-, भरपूर वेळा प्रयत्न केले, परंतु त्याच्यातून आपल्याला याच्यातून चांगला मार्ग निघेल यासाठी आपण खूप प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण याच्यामधून एखाद्याचा जर बी पी हाय झाला तर जीवसुद्धा जाऊ शकतो. एवढी गरमी सध्या माणगावातली आजची ट्रॅफिकचं जर चित्र बघितलं तर त्याच्यातून आपल्याला दिसून येईल.